लेखणी माझी देखणी या उपक्रमामध्ये आपण मराठी इंग्रजी अक्षरांचा लेखन सराव घेत असतो प्रत्येक महिन्यात. यातला या महिन्यातील पहिलाच, म्हणजे या सत्रातील अक्षर सराव, यात पहिला क्रमांक मिळवलेला आहे
स्वाती जीवन राठोड.
स्वाती जीवन राठोड या विद्यार्थिनीने. दुसरा क्रमांक
कल्याणी कृष्णा आडे.
कल्याणी कृष्णा आडे. आणि तिसरा क्रमांक खुशी रामेश्वर राठोड.
खुशी रामेश्वर राठोड.
ओके, मराठी विषयाचे पण तीनही आपल्याला विजेते मिळाले आहेत. आपण तिघींनाही बक्षीस देऊया. हे तिघींनाही बक्षीस आपण या दोघींकडून देऊया, आरती आणि दिव्या. तुम्ही दोघी तिघींनी पण त्यांना द्यायचं ते बक्षीस. हां, द्या तिघींना. टाळ्या वाजवूया आपण. हां. पुढच्या याला सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ज्यांचे आले नाहीत नंबर त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. त्यांनी पुढच्या वेळेस तयारी करायची आहे. ओके, तुमच्या दोघींचे खूप खूप आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या विद्यार्थ्यांची निवड केल्याबद्दल.